आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शिराळा तालुक्यात गेल्या काही वर्षांपासून अंगमेहनती, कष्टकरी तसेच सर्व क्षेत्रातील संघटित, असंघटित कामगारांच्यासाठी मोरणाराज कष्टकरी श्रमिक कामगार असोसिएशन काम करत आहे. या अनुषंगाने कामगारांसाठी असोसिएशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. यावर्षी मोरणाराज कामगार असोसिएशन व क्रांतीसूर्य सोशल फाउंडेशन यांच्या वतीने कामगार दिनानिमित्त कामगार स्नेह मेळावा व सन्मान सोहळा आयोजित केला. यावेळी मोरणाराज कामगार असोसिएशनच्या वतीने समाजातील विविध क्षेत्रातून गोरगरीब, सर्वसामान्य, गरजू लोकांसाठी व त्यांच्या प्रश्नांवर निस्वार्थ काम करणाऱ्या लोकांना यावर्षीचा राज्यस्तरीय पुरस्कार सचिन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूरचे डॉक्टर विकास बामणे यांच्या हस्ते देण्यात आला. राज्यस्तरीय आदर्श शिक्षक प्राध्यापक डॉक्टर सूरज चौगुले सर, आदर्श वैद्यकीय पुरस्कार डॉक्टर राहुल कदम व डॉक्टर पूनम कदम, उत्कृष्ट संपादक प्राध्यापक डॉक्टर दस्तगीर पठाण यांना तर सामाजिक कार्यकर्त्या सौ मंगल पाटील यांना देऊन गौरवण्यात आले. आरोग्य तपासणी व रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. याचा शेकडो कामगार बंधू भगिनींनी लाभ घेतला. यावेळी पुरस्कार दिल्याबद्दल सर्वांनी कामगार असोसिएशनच्या पदाधिकारी यांचे आभार मानले. हा एक पुरस्कार नसून आजपर्यंत केलेल्या कामाची पोच आहे व इथून पुढेही काम करण्यासाठी प्रेरणा देणार आहे. प्राध्यापक डॉक्टर चौगुले यांनी कामगार असोसिएशन कष्टकरी कामगारांबद्दल करत असलेल्या निस्वार्थ कामाबद्दल कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डॉक्टर राहुल कदम यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर विकास बामणे यांनी कामगार बंधू भगिनींना समजेल अशा रांगड्या भाषेत कष्ट करून काम करत असताना शरीराची व हृदयाची घ्यावयाची काळजी, हृदयविकाराचा झटका आल्यावर घ्यावयाची काळजी याबद्दल सोप्या पद्धतीने माहिती दिली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्तावना कामगार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष मारुती रोकडे यांनी केले, तर आभार क्रांतीसूर्य सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र देवकर यांनी केले. यावेळी मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष शिवाजी व हंबीरराव देशमुख, कामगार असोसिएशनचे शिवाजी कदम, रवींद्र यादव, अशोक सावंत, अमोल साठे, गजानन पवार, सुनील पाटील, जाकीर फकीर, कृष्णात पवार, चेतन पाटील, अक्षय थोरात, प्रियांका शिंदे, पूनम रोकडे, आर्किटेक्चर सारिका जगताप, संतोष कारवेकर, सुनील जगताप, कमल गुरव, अनुसया पाटील, सुरेश पाटील, पंकज खोत आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.